नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चौथा श्रावणी सोमवार आहे अठरा ऑगस्ट रोजी आणि या दिवशी शिवामूठ वाहताना कोणता मंत्र म्हणावा, नेमकं कोणती शिवामूठ व्हावी, शिवाय चौथ्या श्राव श्रावणी सोमवारी कसं व्रताचरण करावं, शिवशंकरांना प्रिय असलेलं बेलाचं पान आणि त्याचा प्रभावी उपाय चला सविस्तर जाणून घेऊया. श्रावणात शिवशंकरांची उपासना, आराधना आणि पूजन करण्याची प्राचीन परंपरा असल्याचं पाहायला मिळतं. श्रीहरी विष्णूंच्या अनुपस्थितीत जगाचा कारभार महादेवांकडे असतो अशी मान्यता आहे. म्हणूनच महादेवांचं आवाहन करून त्यांची करुणा करुणा त्यांची करुणा भरण्यासाठी रुद्राभिषेक, पूजा अर्चा केली जाते असं सांगितलं जातं. चौथ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ म्हणून जव वाहण्याची परंपरा आहे. शिवाय वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धती असू शकतात. कॅलेंडरनुसार चौथ्या श्रावणी सोमवारी जर वा जव वाहण्याची परंपरा आहे. तर पंचांगानुसार श्रावणाच्या चौथ्या सोमवारी जवस वाहण्याची प्रथा आहे. मात्र श्रावणाच्या चौथ्या सोमवारी जव व्हावे की जवस यातील फरक काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे यासंबंधी तुम्हाला वेगळी माहिती पाहायला मिळेल. तर श्रावणाच्या चौथ्या सोमवारी आपण भगवान शिवाची आराधना कशी करावी याबद्दल जाणून घेऊया. तर श्रावणी सोमवारी भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा आणि उपवास यांना विशेष महत्त्व आहे. म्हणून चौथ्या श्रावणी सोमवारी काही प्रभावी उपाय करावे आणि काही गोष्टी कराव्या. या दिवशी निराहार उपवास किंवा नक्त व्रत किंवा एक वेळ जेवण करून उपवास करावा. उपवासात मीठमुक्त फराळी अन्न किंवा फळांचं सेवन करता येईल. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि व्रताचा संकल्प करावा. संकल्प करताना मनात भगवान शिव यांना प्रार्थना करा करावी की हे महादेव, मी तुमच्या कृपेने हे व्रत हे व्रत करीत आहे, पू तुमच्या कृपेने हे व्रत पूर्ण करू शकेन. त्यानंतर घरातील किंवा मंदिरातील शिवलिंगाची विधिवत पूजा करावी. जर शिवलिंग उपलब्ध नसेल तर भगवान शिवाची प्रतिमा किंवा पाटावर काढलेले शिवलिंगाचे चित्र यांची पूजा करावी. पूजेसाठी पांढरे फुलं, पांढरे चंदन, अक्षदा, पंचामृत, सुपारी, फळं, गंगाजल किंवा स्वच्छ पाणी यांचा वापर करावा. त्यानंतर ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. याशिवाय शिवचालिसा, शिवस्तुती किंवा शिवतांडव स्तोत्राचं पठण करावं. भगवान शिव यांना जल, दूध, दही, मध, गंगाजल यांनी अभिषेक करावा. रुद्राभिषेक करणंही अत्यंत पुण्यदायी मानलं जातं. भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करावं. एकच बेलपत्र अर्पण केल्यानं देखील पूजेचं पूर्ण पुण्य मिळतं असं सांगितलं जातं. त्याचबरोबर चौथ्या श्रावणी सोमवारी जव किंवा जवस अशी आपापल्या भागानुसार पद्धतीनुसार शिवामूठ अर्पण करावी. शिवामूठ वाहताना मात्र नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय संभवे असं म्हणत किंवा शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईशा ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा ननंद जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा अशा पद्धतीची प्रार्थना विवाहित महिला करत असतात. शिवामूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. त्याचबरोबर श्रावणी सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करावा आणि त्यानंतर महादेव शिवशंकरांचं ध्यान करावं. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्रोच्चारासह शिवशंकरांची तर ओम नमः शिवाय या म मंत्रोच्चारासह पार्वती देवीची यथोचित षोडशोपचारिक पूजा करावी. आणि चौथ्या श्रावणी सोमवारी कोणती उपासना करावी तर भगवान शिवाची षोडशोपचारी पूजा केल्यानंतर रुद्राभिषेक केल्यानंतर मंत्र जप करावा. ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्र किंवा किमान एकशे आठ वेळा जपावा. याही व्यतिरिक्त महामृत्युंजय मंत्र या मंत्राचाही जप आपण करू शकतो. मंत्र जप रुद्राक्ष माळेवर करणं अधिक फलदायी असतं. त्याचबरोबर शिवचालिसा, शिवतांडव स्तोत्र, रुद्राष्टकम किंवा शिवमहिमा स्तोत्र यांचं पठण करावं. यामुळेही मन शांत होतो आणि भगवान शिवाचे आशीर्वाद मिळतात असं सांगितलं जातं. शिवपुराणातील कथा वाचाव्यात आणि ऐकाव्यात, यामुळेही भक्तिभाव वाढतो आणि भगवान शिवाचं महत्त्व समजतं. चौथा श्रावणी सोमवार हा श्रावणातील शेवटचा शेवटच्या सोमवारांपैकी एक आहे आणि यामुळे याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचं एकत्र पूजन केल्यानं वैवाहिक जीवनात सुख, समृद्धी, प्रेम वाढतं आणि शाम सामंजस्य टिकून राहतं असं सांगितलं जातं. ओम नमः शिवाय. धन्यवाद.